भाग्यश्री सुडे खून खटला जलदगती न्यायालयात चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी लातूरमध्ये निघाला न्याय मोर्चा. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. भाग्यश्री सूर्यकांत सुडे हिच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, हा खून खटला जलदगती न्यायालयात चालवला जावा, तसेच या खटल्यासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी आणि भाग्यश्री सूर्यकांत सुडे हिला न्याय मिळावा यासाठी लातूरमध्ये न्याय मोर्चा व कॅन्डल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून निघून छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकाला प्रदक्षिणा करून परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कमध्ये आला. मोर्चा येथे आल्यानंतर काही मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी माजी पालकमंत्री आमदार अमित देशमुख, माजी पालकमंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, आमदार धीरज देशमुख, माजी खासदार सुधाकर शृंगारे, डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, लोकाधिकार प्रमुख तथा हरंगुळचे माजी सरपंच व्यंकटराव पनाळे, भाजपा लातूर शहर जिल्हाध्यक्ष देवीदास काळे, माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, माजी नगरसेवक अजित पाटील कव्हेकर, लोकाधिकार संघाचे मराठवाडा प्रमुख सुरेंद्रभाई अकनगिरे, डॉक्टर नरसिंह भिकाने, प्रदीप पाटील खंडापूरकर, प्रल्हाद गुडिमे, रामचंद्र तिरुके, अभिषेक अकनगिरे, DN Shelke, doctor Archana Patil Chakurkar, doctor Surekha Kale, Sunita Aralikar, Swati Jadhav यांच्यासह हजारो नागरिक, बंधू भगिनी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यासाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.